Gold rate today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे आज सोनं जवळपास 30,000च्या घरात पडलेलं आहे. आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्या कारणाने सोनं आज जवळपास 33 ते 34 हजारापर्यंत खाली कोसळल्यानंतर मात्र सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आज सोन्याचे मी ताजे भाव सांगणार आहे. मात्र एका दिवसात सोनं 33 हजारांपर्यंत खाली कोसळल्यानंतर मात्र ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. इतके दिवस जे सोनं आपल्याला वेड्यात काढत होतं, इतके दिवस जे सोनं आपल्याला त्रास देत होतं, आज जवळपास 33 हजारांपर्यंत हायेस्ट सोनं जे आहे तोंडावर पडल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र आजचे सराफा मार्केटचे 1 ग्राम मोजणी, 8 ग्राम मोजणी, 10 ग्राम मोजणी, 22 कॅरेट, 24 कॅरेट आणि मात्र 18 कॅरेटचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र सोनं आज 33 हजारांपर्यंत खाली कोसळू कसं काय शकतं? तर आज कोसळलं आहे मित्रांनो, 33,800पर्यंत सोनं आज खाली कोसळलं आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे लक्षात यायला पाहिजे. आणि चांदी जी आहे उच्चांकापेक्षा आज जे आहे जवळपास 30 हजाराने खाली कोसळली आहे. आज चांदीचेही भाव जे आहेत तर तोंडावर सपशेल पडलेले आहेत. आज चांदी सोनं काय भाव मार्केटला भेटतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. सुरुवात मी चांदीपासून सांगतो. चांदी जी आहे जवळपास आज 33,000 30 हजाराने जे आहे खाली कोसळलेली आहे. आज चांदी 1,62,000 प्रति किलोनं भेटते, म्हणजेच 162 रुपये प्रति ग्रामवर चांदी आलेली आहे. तर 1100, 1600 रुपये, 1620 रुपये जे आहे प्रति 10 ग्रामवर चांदी आलेली आहे. मात्र सोन्याच्या भावामध्ये चांदीपेक्षाही जास्त घसरण आज पाहायला भेटते. चांदी तरी आज जवळपास एका किलो मागे पडली, सोनं तर भरपूर जे आहे आज पडलेलं आहे. आज काय मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे पडलं का काय का कशामुळे पडलं, मात्र सोन्याच्या भावामध्ये जे आहे मोठे फेरबदल आपल्याला आजच्या दिवशी पाहायला भेटतात. आपण नॉर्मली खूप दिवस झालं विचार करत होतो की सोनं, तुम्हालाच मी मागंसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोन्याचा हा गुब्बारा जे आहे लवकरच फुटेल आणि येणाऱ्या काळात मात्र लोकांना अच्छे दिन येतील. गरीब जे विचार करू लागले की एवढं महाग सोनं कसं घ्यायचं, तर आता त्या प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आलो. एवढं महाग सोनं कसं घ्यायचं, तर एवढं महाग सोनं उरणारच नाहीये. मी तुम्हाला एवढं सांगितलं होतं की सोनं जे आहे पोहोचून पोहोचून काय होईल, 1.5 लाखापर्यंत पोहोचेल. मात्र त्यानंतर मात्र जे तोंडावर सपशेल पडेल ते मात्र 40% ते 50%. आणि यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की मागच्या 3 दिवस झालं सोनं सतत जे आहे तोंडावर पडत आहे. म्हणजेच काय तर 1,30,000 31,000च्या 32,000च्या घरात जे आहे सोनं जाऊन पोहोचलं आणि त्याच्यानंतर मात्र सोन्यानं पाय जे आहे खोरायला सुरुवात केली. सोनं तिथून सस्टेन नाही करू शकलं आणि सोनं आता जे आहे पडायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये हे सोनं जवळपास आपल्याला लाखाभराच्याही जवळपास भेटू शकतं.
कारण सोन्याची किंमत, आवक, निर्यात ही सगळी गोष्ट जी आहे त्याच्यावर भाव डिपेंड करतात आणि एवढाले भाव म्हणल्यावर विकत घेणारे इन्स्टिट्यूट जे आहेत त्यांनी स्वतःचा पैसा, प्रॉफिट, मुनाफा छापून बसलेला आहे. आता त्यांना सोन्याबाबत जास्त चिंता करायची गरज नाही, कारण त्यांनी त्यांचं प्रॉफिट कमवलं आहे. फक्त सामान्य माणसाचं अवघड होतं, पण सामान्य माणसांनी अजूनही थोडे दिवस थांबलं तर सोन्याचे भाव आणखीनही उतरणार आहेत. कारण सोन्याच्या भावामध्ये येणारी घसरण जी आहे ही लोकांनी केलेली नसून, ही मॅनमेड नसून काही एजन्सीने, काही लोकांनी, मुठभर लोकांनी हे भाव वाढवले होते आणि त्याच मुठभर लोकांच्या प्रॉफिट बुकिंगच्या हव्यासामुळे सोन्याचे भाव जे आहेत आता खाली पडत आहेत. आणि नॉर्मल जे भाव होता 1,98,000 तिथपर्यंत तर सोनं डेफिनेटली येणार म्हणजे येणार. त्याचं कारणही तसंच आहे, कारण त्यांचा त्यांना पैसा रिकामा करायचा होता, त्यांनी त्यांचा पैसा रिकामा केला. त्यांच्याकडचा जो काही पैसा होता तो आता त्यांच्या खिशात गेला आणि आता सोन्याला जे आहे उतरती कळा आलेली आहे. त्यांनीच भाव चढवले, आता तेच भाव पाडत आहेत, कारण ते जास्त दिवस त्यांचा पैसा सोन्यात होल्ड नाही करू शकत. यामुळे जे आहे सोन्याचे भाव आता पडत आहेत आणि विशेष करून रुपया मजबूत होत असताना बाजारभाव सोन्याची मागणी आपली वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे जे आहे लोकांनी सोन्याची मागणी वाढवल्यामुळे त्यांच्या तुलनेत कमी का होईना पण सोन्याला थोडं तरी डिमांड आलेला असल्यामुळे आता सोनं विकत घेतल्यामुळे त्यांचा पैसा फिटत आहे आणि यामुळे जे आहे सोनं आता कमी होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. चला, आज मी तुम्हाला 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे ताजे दर महाराष्ट्रातले सांगणार आहे. बघा, 18 कॅरेट 1 ग्राम वजनी आज महाराष्ट्राचा ताजा दर आहे 9,540, तर 8 ग्राम वजनी आजचा ताजा दर आहे 76,320, तर 10 ग्राम वजनी 18 कॅरेट आजचा ताजा दर आहे 95,400, तर 100 ग्राम वजनी आजचा ताजा दर आहे 9,54,000. बघा, जर आपण 100 ग्राम वजनीपर्यंत पकडलं तर आज 25,400 रुपयापर्यंत सोनं घसरल्याचं आपल्याला लक्षात येतं. आता मात्र 22 कॅरेटकडे वळू. 22 कॅरेट ही 31,000 घसरले आहे. 1 ग्राम वजनी महाराष्ट्राचा 22 कॅरेटचा भाव आहे 11,660 रुपये, तर 8 ग्राम वजनी आजचा भाव आहे 93,280, तर 10 ग्राम वजनी आजचा भाव आहे 1,16,600 आणि 100 ग्राम वजनी आजचा भाव आहे आज 11,66,000. म्हणजेच काय, तर 31,000पर्यंतची घट आज सोन्यामध्ये चांगलीच पाहायला भेटते. मग आता सर्वांना 22 कॅरेट झालं, 18 कॅरेट झालं, 24 कॅरेटचं काय आहे? 24 कॅरेटमध्ये घट कितीने झाली? तर हो, यापेक्षाही जास्त घट 24 कॅरेटमध्ये झालेली आहे. 24 कॅरेट सोनं यापेक्षाही चांगल्याच पद्धतीनं तोंडावर पडलं आहे. आज 1 ग्राम मोजणी महाराष्ट्रातला 24 कॅरेटचा भाव आहे 12,720 रुपये. म्हणजेच काय तर 8 ग्रॅम वजनी आजचा भाव आहे 1,01,760 रुपये. तर 10 ग्रॅम वजनाचा 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे 1,27,200 रुपये आणि 100 ग्रॅम वजनी 24 कॅरेटचा आजचा भाव आहे 12,72,000. म्हणजेच 33,800 रुपयापर्यंत सोनं जे आहे आज एका दिवसात उतरलं आहे. आता 33,800 रुपयापर्यंत सोनं नक्कीच उतरलं, मात्र अद्यापही आपण विकत घ्यायचं का थांबायचं? तर मित्रांनो आणि सर्वांना सांगतो की सोन्याचे भाव जोपर्यंत आपल्याला आपल्या योग्य दिशेने म्हणजेच काय तर 1 लाख, 1,02,000, 98,000, 97,000 वर जातील तोपर्यंत आपण सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं चुकीचं आहे. कारण सोनं सोनार ज्यांनी विकत घेतलं त्यांनी हाईप देऊन नेलं एवढं मोठं वरी, मात्र आता त्यांचं प्रॉफिट बुकिंग चालू असल्यामुळे सोनं खाली पडणारच झालं. येणाऱ्या दिवसात आपल्याला सोनं 15 दिवस 20 दिवसात सोनं खाली पडतानाच दिसत आहे. मात्र एक बघितलं तर त्यांचा निच्चांक किती होता तर 98 ते 99,000 24 कॅरेटचा निच्चांक होता, जिथून त्यांनी जे आहे सोनं ड्राईव्ह करायला सुरुवात केलं. आता हे जे सोनं 98,000 पर्यंत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सोन्याला विकत घ्यायचं नाही. जोपर्यंत सोनं 98,000 वर येत नाही तोपर्यंत मोठी गुंतवणूक करायची नाही. आणि किती दिवस वाट बघायची यातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. तर तुम्ही 15 दिवस ते 1 महिनाभर तुम्ही वाट बघू शकता. 15 दिवस ते 1 महिन्यामध्ये सोनं 98,000 पर्यंत येईल. यानंतर मात्र तुम्हाला तुमची काय शॉपिंग असेल, काय विकत घ्यायचं असेल ते करू शकता. कारण त्याच्या खाली भाव जातील असं मला वाटत नाही. कारण सोन्याचे भाव हे उतरते नसतातच. फक्त हे काही लोकांनी जे भाव वाढवले होते ते मात्र जागेवर येतील आणि त्याचा बेसिक किंमत 98,000 वर होती तिथे राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.